सत्ताधारी पक्षातील नगरसेवक उमेश ज्ञानेश्वर गायकवाड यांच्या माध्यमातून मतदारांना आकर्षित करण्यासाठी कोट्यवधी रुपयांच्या भेटवस्तूचे वितरण प्रभाग क्रमांक 14 घोरपडी गाव, कोरेगाव पार्क आणि मुंढवा परिसरात सुरू असल्याचा गंभीर आरोप स्थानिक कार्यकर्त्यांनी केला आहे. स्थानिक नागरिकांच्या मते मतदानापूर्वी अशा प्रकारे भेटवस्तूचे वाटप करणे ही निवडणूक प्रक्रियेची घोर पायमल्ली असून भविष्यात प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशीही असे प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. याच पार्श्वभूमीवर आज नागरिक आणि कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने जाहीर निषेध नोंदविण्यात आला आणि स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. या आंदोलनामध्ये माजी नगरसेवक प्रशांत अण्णा मस्के, स्वप्नील वाघमारे, यश कांबळे, सुभाष सरोदे, सुनील गवळी, प्रदीप परदेशी, निवास लादे, रितेश गायकवाड, अजित वाघमारे, संदेश कांबळे, रियाज पठाण यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. या निदर्शनाला माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून पाठिंबा दर्शविला. स्थानिक नागरिकांच्या मते लोकशाहीतील पारदर्शकता आणि स्वच्छ निवडणूक प्रक्रिया टिकविण्यासाठी अशा प्रकारच्या आमिष वाटपाविरोधात कठोर कारवाई करणे अत्यावश्यक आहे.